नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आज 3 डिसेंबर 2025 रोजी बुधवार पहिल्या टप्प्यात राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये जमा करण्यास सुरुवात झाली आहे. ही बातमी ऐकूनच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरची आतुरता क्षणार्धात आनंदात बदलली असेल, अशीच कल्पना करता येते. खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले आणि ते आदेश अक्षरशः पाळण्यात आले आहेत. आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो जमा करण्यासाठी कार्यक्रम हाती घेण्यात आला. शेतकरी बांधवांची आज 3 डिसेंबरला लॉटरी लागल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याचं 2000 रुपये सकाळीच बँकेच्या खात्यावर शेतकऱ्यांना मिळू लागले. कालच पत्रकार परिषद झाली होती, त्यावेळी पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की 3 डिसेंबरला बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण आम्ही करणार आहोत. त्याप्रमाणे त्यांनी दिलेला शब्द आज पाळल्याचं पाहायला मिळते. ही केवळ आर्थिक मदत नव्हे तर एक वचनपालनाची, आश्वासनाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आता शेतकऱ्यांना येऊ लागलाय. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज 2200 कोटी रुपयांचा निधी बँकांना वर्ग केलेला होता. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी अधिकृत घोषणा केली आहे. तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, आज पहिला टप्पा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये शेतकरी बांधवांना 2000 रुपये, ज्याप्रमाणे पीएम किसान योजनेचं 19 नोव्हेंबरला तुम्हाला मागच्या वेळी मिळालं होतं, त्याचप्रमाणे सेम टू सेम आज तुम्हाला 2000 रुपये नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचं सकाळपासून या 12 जिल्ह्यातील अनेक शेतकरी बांधवांना जमा झाले. 12 जिल्ह्यापैकी 4 जिल्ह्यांमध्ये तर पैशांचं वितरण झालंय. उर्वरलेले 8 जिल्ह्यांमध्ये अगदीच थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावर आज 3 डिसेंबर मतदानाच्या दिवशीच पैसे वितरण सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकृत बातमी या ठिकाणी आता सांगितली आहे. शेतकरी बांधव या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी येणार याची आतुरतेने वाट बघत होते. शेतकरी बांधव नाराज झाले होते. त्याचं कारण म्हणजे मागील 2 आठवड्यांच्या पाठीमागे सरकारने स्वतः सांगितलं होतं की नमोचं आणि पीएमचं दोघांचं मिळून 4000 रुपये बँकेच्या खात्यावर देणार, परंतु सरकारने अचानक निर्णय बदलून टाकला आणि फक्त पीएम किसानचं 19व्या हप्त्याचं या ठिकाणी 19 नोव्हेंबरला 2000 रुपये बँकेच्या खात्यावर सोडलं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडला होता की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी येणार. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी महत्त्वाचा प्रश्न जे विचारले, आता त्याचं उत्तर त्यांनी स्वतः या ठिकाणी दिलं आहे. यामधील पहिला प्रश्न असा होता की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी देणार आहात, कारण शेतकरी बांधव वाट बघत आहेत. यावर मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलंय, ते म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांमध्ये आज बुधवारी 3 डिसेंबर रोजी सकाळपासून पैशांचं वितरण सरकारच्या माध्यमातून बँकेच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून करण्यात येऊ लागलं आहे.
12 जिल्ह्यांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी 8 जिल्ह्यांमध्ये सकाळपासून पैशांचं वितरण झालंय. त्यानंतर उर्वरलेल्या या ठिकाणी 8 जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळामध्ये तुम्हाला 2000 रुपये बँकेच्या खात्यावर जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस हा या ठिकाणी मुहूर्त असणार आहे. नमोचा हप्ता सोडण्यासाठी सोन्याचा दिवस उघडला आहे. या ठिकाणी आज नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण केलं जाणार आहे याची यादी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत, त्यांनी अर्थ विभागाकडून 2200 कोटी रुपये आता प्राप्त केले आहेत आणि राज्यातील 93 लाख शेतकरी बांधवांना या पैशांचं वितरण आज बुधवारी 3 डिसेंबर रोजी पहिल्या टप्प्यामध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता सकाळपासूनच होऊ लागलं आहे. तर बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितलंय, नमो शेतकरी योजनेचा आता आठवा हप्ता पहिला श्रीमंत शेतकऱ्यांना दिला जात होता. कोणतीही अपात्र यादी लावली नव्हती, परंतु इथून पुढे फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंतच त्या ठिकाणी नमोचे पैसे जावेत यासाठी सरकारच्या माध्यमातून आता 2 महिन्यांच्या पाठीमागेच तुम्हाला ई केवायसीची प्रक्रिया शेतकऱ्यांना करायला लावली होती. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी प्रक्रिया व्यवस्थित केली आहे, फक्त त्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचं आज 2000 रुपये या ठिकाणी डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. कोणत्याही धनदांड्या श्रीमंत शेतकऱ्यांना बँकेच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाऊ नये यासाठी सरकारच्या माध्यमातून केवायसी करायला सांगितली होती. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण केली त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी या 12 जिल्ह्यांमध्ये आज पैशांचं वितरण होऊ लागलंय. कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगून टाकलंय की अटीपात्रता या ठिकाणी खरोखर लावल्यात. ज्या अटीपात्रतेमध्ये जे शेतकरी बसतील त्यांनाच आज थोड्याच वेळामध्ये बँकेच्या खात्यावर पैसे त्या ठिकाणी जमा केले जावेत, अशा बँकेच्या अधिकाऱ्यांना स्वतः एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनी आता या ठिकाणी सूचना देखील देण्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी बांधवांनो, फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंतच हा लाभ बँकेच्या खात्यावर जावा हाच उद्देश सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी असल्याचं सांगण्यात आलंय. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय. आता बघा, मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय की या शेतकऱ्यांना आता अपात्र करण्यात येणार आहे. 4 ते 5 प्रकारचे शेतकरी या ठिकाणी आता केवायसी केल्यानंतर सुद्धा अपात्र करण्यात येणार आहे. त्याची यादी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. अपात्र आणि पात्र अशा दोन याद्या लावल्यात. आता आपण अपात्र यादी बघूया. अपात्र यादीमध्ये तुमचं शेतकऱ्यांचं नाव असेल तर तुम्ही अजिबात पैशांची वाट बघू नये असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. आता जवळपास 93 लाखापैकी 16 लाख शेतकरी बांधव अपात्र या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून माहिती मिळाली. बघा, कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत आणि कोण कोण अपात्र होणार आहे, सरकारने लावलेल्या नियमांतर्गत कोणाला कोणाला अपात्र करण्यात येणार आहे नक्की बघा. परंतु त्याआधी आपण समजून घेऊया मुख्यमंत्र्यांनी स्वतः कोणत्या 4 ते 5 प्रकारच्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची वाट अजिबात बघू नये असं सांगण्यात आलंय. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सोडण्यासाठी आज महत्त्वाचा मुहूर्त लागलाय, परंतु या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजिबात येणार नाही, तुम्ही वाट बघू नये असं या ठिकाणी सांगण्यात आलंय.
आता बघा शेतकरी बांधवांनो, पहिला अपात्र करण्यात आलेल्या शेतकऱ्यांचा प्रकार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड ज्या शेतकऱ्यांकडे आहेत त्यांना सुद्धा अपात्र या ठिकाणी करण्यात आलं. आता तुम्ही म्हणाल पिवळे व केशरी रेशन कार्ड गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांचाच एक ओळखपत्र आहे, परंतु तसं नाहीये. अनेक त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय केलं, बाहेर या ठिकाणी राज्यातील म्हणजे आता तुम्हाला पण माहीत असेल कर्नाटकातील, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या ठिकाणाहून अनेक त्या ठिकाणी आता नागरिक इकडे आलेत आणि त्यांनी थोडीफार शेती घेतली. परंतु नमो शेतकरी योजना PM किसान योजनेसारखी नाहीये. नमो शेतकरी योजना ही फक्त राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यात राहणाऱ्या रहिवाशांना या ठिकाणी लाभ मिळत असतो. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता जे जे आता चुकीच्या मार्गाने पिवळे व केशरी रेशन कार्ड काढलंय त्यांना अपात्र करण्यात आल्याची माहिती स्वतः या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. आता पुढचा प्रकार आहे, यामध्ये जवळपास 2.5 लाख शेतकरी बांधव आता अपात्र होणार आहेत. अशाच प्रकारचा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या Maharashtra Update चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद.